राजकीय नेत्यासोबत दिल्लीपर्यंत संबंध असल्याचे भासवून राज्यपालपद मिळवून देतो असं सांगून तामिळनाडू येथील एका शास्त्रज्ञ नरसिम्हा रेड्डी अपुरी यांची पाच कोटी रुपये घेऊन NASHIK मधील एका व्यक्तीने फसवणूक केल्याचं प्रकरण समोर आलं आहे. निरंजन सुरेश कुलकर्णी असं या आरोपीचं नाव आहे. या प्रकरणी कुलकर्णी यांच्या बँकेचे खाते मंगळवारी पुन्हा तपासण्यात आले आहे. त्यात त्यांचे ए टी एम व विविध चार बँकेचे पासबुक जप्त करण्यात आले असून या घटनेचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला आहे. निरंजन कुलकर्णी यांच्या NASHIK रोड येथील घराची मंगळवारी यंत्रणांकडून झडती घेण्यात आली. त्यात पथकाला महत्त्वाचे दस्तावेज आढळून आले आहेत. फसवणुकीच्या पैशातून कुलकर्णीने गोशाळा, शेती, फ्लॅट खरेदी केल्याचे देखील निष्पन्न झालं आहे. याच मालमत्तांची कागदपत्रे जप्त केली असून बँक खाते देखील सील करण्यात आले आहे. राज्यपालपद मिळवून देण्यासाठी नरसिम्हा रेड्डी अपुरी यांच्याकडून पंधरा कोटींची मागणी कुलकर्णी यांनी केली होती. त्यानंतर पाच कोटी रुपये देखील देण्याचं ठरलं होतं. फिर्यादी रेड्डी यांच्याकडून कुलकर्णी यांनी वडिलांच्या बँक खात्यावर दोन कोटी रुपये मागवल्याचं देखील समोर आलं आहे. यामुळे पोलिसांनी हे बँक खाते तात्काळ गोठवले असून स्वतः निरंजन कुलकर्णी यांच्या नावाने देखील चार ते पाच बँकेचे खाते असल्याचं चौकशीत देखील समोर आले आहे. त्यातील आर्थिक व्यवहार आता तपासला जात आहे. दरम्यान या प्रकरणात कुलकर्णी अटकेत असून त्यांना या प्रकरणात अन्य कोणाची साथ आहे का याचा तपास आर्थिक गुन्हे शाखा करीत आहे. नरसिम्हा रेड्डी अपुरी यांची व कुलकर्णी यांची NASHIK येथील एका हॉटेलमध्ये भेट झाली होती. मोठ्या राजकीय नेत्यासोबत ओळख असल्याचे सांगून काही मंत्र्यांसोबत काढलेले फोटो देखील कुलकर्णी यांनी दाखवले होते. मात्र अधिक माहिती देण्यास आर्थिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी नकार दिला आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, NASHIK.